मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे प्रामाणिकपणा हाच सर्वात मोठा सद्गुण. ही खरीखुरी घडलेली अशी घटना आहे बरं का. डॉक्टर CV Raman हे नाव तुम्ही ऐकलेलं आहे. हे प्रसिद्ध असे भौतिकशास्त्रज्ञ आपल्या भारतामध्ये होऊन गेले. 1930 साली त्यांना भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळाले होते आणि 1954 साली त्यांना भारतरत्न म्हणून गौरविले गेले. अशा ह्या डॉक्टर CV Raman ह्यांची ही गोष्ट आहे बरं का. डॉक्टर CV Raman यांनी 1949 साली रामन रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना केली बरं का. त्या संस्थेमध्ये विविध पदांवर भरती करण्यासाठी त्यावेळेस अनेक उमेदवारांना बोलवण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम या त्या संस्थेमध्ये तेव्हा चालू होतं. डॉक्टर CV Raman हे स्वतः मुलाखती घेत होते. मुलाखती संपल्यानंतर जेव्हा डॉक्टर CV Raman हे त्या दालनाच्या बाहेर आले, त्यांना एक उमेदवार तिथेच बसला असल्याचे दिसले. त्यावेळीस त्यांना एकदम आठवले की या उमेदवाराचे शिक्षण हे थोडेसे कमी असल्यामुळे किंवा त्याच्याकडे पुरेशी अशी शैक्षणिक पात्रता नसल्यामुळे आपण त्याची निवड केलेली नाही, पण तरीसुद्धा तो इथे का बरं थांबून राहिला आहे? या जिज्ञासेने त्यांनी त्या उमेदवाराला विचारले, महोदय, तुम्ही इथे काय करत आहात? तुम्हाला तर मी सकाळीच सांगितले आहे की तुमच्याकडे पुरेशी शैक्षणिक पात्रता नसल्यामुळे आम्ही तुम्हाला या नोकरीवर ठेवू शकत नाही. तेव्हा तो अतिशय उमदा असा तरुण म्हणाला, साहेब, तुम्ही मला तसे सांगितले होते आणि मला ते समजलेही होते. मी परत गेलोही होतो, परंतु तुमच्या कार्यालयाकडून मला जो प्रवास खर्च या मुलाखतीसाठी देण्यात आला आहे त्यामध्ये जास्त रक्कम मला परत आली आहे. तेव्हा ते जास्तीचे पैसे, जास्तीची आलेली रक्कम परत करण्यासाठी मी इथे पुन्हा आलो आहे. तेव्हा डॉक्टर रामन ह्यांना अतिशय आश्चर्य वाटले. ते अतिशय आश्चर्यचकित होऊन म्हणाले बरं का, अच्छा अच्छा, असं आहे तर. आणि ते त्याला आपल्या दालनाकडे, कार्यालयाकडे घेऊन गेले आणि त्या तरुणाच्या पाठीवर, खांद्यावर हात ठेवत त्याला म्हणाले की आम्ही तुला या पदावर नियुक्त करत आहोत. तुझी शैक्षणिक पात्रता जरी कमी असली तरी तुला शिकवून आम्ही ती भरून काढू. खरी पात्रता प्रामाणिकपणा हीच आहे आणि जी तुझ्यामध्ये आहे आणि म्हणूनच तुला ह्या पदासाठी नियुक्त केले जात आहे. प्रामाणिकपणा ही तुझी पात्रता माझ्यासाठी जास्त महत्त्वाची आहे. असे होते डॉक्टर CV Raman. त्यांनी त्या हिऱ्याची पारख केली. प्रामाणिकपणा हा ज्याचा सर्वात मोठा गुण होता असा हिरा त्यांनी पारखला आणि आपल्या संस्थेमध्ये त्याला नोकरी देऊ केली. त्याला पुढे शिकवून मोठा करता येईल, परंतु त्याच्या या गुणाचा आपल्या संस्थेसाठी खूप उपयोग होईल हे त्यांनी जाणले आणि म्हणूनच त्याला त्या पदावरती नियुक्त केले. किती छान गोष्ट आहे ना मुलांनो. तात्पर्य काय आहे लक्षात ठेवाल. प्रामाणिकपणा हा माणसाचा सर्वात सर्वात मोठा असा सद्गुण आहे. आवडली का गोष्ट? ठेवाल ना लक्षात?